नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे परभणी जिल्हा पोलीस शिपाई 19 जुलै 2024 जो पेपर झाला होता त्या पेपरचे प्रश्न आणि त्याचं विश्लेषण आपण आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे. तर सर्वांना माझ्याकडून गुड आफ्टरनून, सर्वांना जय हिंद. सर्वांना जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जितक्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल त्यांना जास्त फायदा होईल. त्यामुळे शेवटपर्यंत जेवढ्या लाईव्ह मला बघताय शेवटपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी बघा, ठीक आहे. सर्वांना गुड आफ्टरनून. तर आज आपण परत सुरू करूया नवीन प्रश्न, नवीन विश्लेषण, नवीन जिल्हा, ठीक आहे. तर सर्वांना त्याआधी एक रिमाइंडर म्हणून इन्फिनिटी police bharti अकॅडमीने ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आणली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त 999 रुपयामध्ये आपल्याला एक प्रत्येक विषयाचे अनुभवी शिक्षक असतील, त्याच्यामध्ये PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळतील आणि लाईव्ह लेक्चर नंतर जे काही लेक्चर होईल त्याचा रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याला व्हिडिओ देखील मिळतील. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी हा ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच जॉईन करून घ्यायची, ठीक आहे. तर सुरू करूया आपण, पुढे जाऊया. पहिला प्रश्न आहे, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपली भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण होती? कर्णा मल्लेश्वरी, PV Sindhu, Deepa Karmakar, Mary Kom. काय उत्तर आहे बरं याचं? लवकर उत्तर द्या. बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? PV Sindhu. ठीक आहे, PV Sindhu या कोण आहेत? तर भारताच्या ध्वजवाहक महिला आहेत. ठीक आहे, भारताच्या ध्वजवाहक महिला कोण आहेत? PV Sindhu. ठीक आहे, पुढे जाऊया. मालविका बनसोड कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन, टेनिस, कुस्ती की 100 मीटर धावणे? काय उत्तर आहे बरं याचं? मालविका बनसोड कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? काही जण उत्तर टेनिस देत आहे. हा, काय उत्तर सांगा बरं याचं? मालविका बनसोड. असे प्रश्न बऱ्याच वेळेला एक्झामला विचारले जातात. तुम्हाला खेळ माहिती पाहिजे, खेळाचे ठिकाण माहिती पाहिजे, खेळाचे खेळाडू माहिती पाहिजे आणि कोणत्या प्रकारचे मेडल त्या खेळाडूने जिंकलेले आहेत, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? बॅडमिंटन. ठीक आहे, मालविका बनसोड कोणत्या खेळात संबंधित आहे? तर बॅडमिंटन, बरोबर आहे. पुढे जाऊया आपण. पार पडलेला युरोप फुटबॉल चषक 2024 कोणत्या देशाने जिंकला? England, France, Italy, Spain. कोणी जिंकलाय बरं?
युरो चषक फुटबॉल संदर्भात जो आहे तो कोणी जिंकलेला आहे? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? स्पेन या देशाने जिंकले. कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? स्पेन. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही जेव्हा जेव्हा खेळ या संदर्भात करंट अफेअर वाचाल तर त्यावेळेस तुम्हाला ते ठिकाण माहिती पाहिजे, कुठे झालंय, त्या ठिकाणी कोण जिंकलंय, कोण उपविजेता ठरलंय, कोण त्या खेळ म्हणजे खेळ आणि खेळाचे खेळाडू माहिती पाहिजे. त्यानंतर कोणत्या वर्षी पार पडले, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, बरोबर आहे. आता याचं उत्तर काय आहे सांगा बरं? स्पेन उत्तर आहे. ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? Henry Cavendish, Joseph Priestley, Daniel Rutherford की मेरी क्युरी? काय उत्तर आहे बरं याचं? ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? आपण सगळेजण ऑक्सिजन घेतो पण ऑक्सिजनचा शोध कोणी लावला आपल्याला माहित नाही, बरोबर की नाही? तर काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे, फ्युचर कॉप. उत्तर काय याचं? Joseph Priestley. Joseph Priestley याने ऑक्सिजनचा शोध लावलाय, बरोबर. पुढे जाऊ. सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? Theodor Schwann, Fontana, Robert Brown की रॉबर्ट हुक? कोणी लावलाय बरं? पेशींचा शोध कोणी लावला? बरोबर, ठीक आहे, त्याचं उत्तर काय आहे? रॉबर्ट हुक याने पेशींचा शोध लावला, बरोबर. मानवी शरीरामध्ये पेशी असतात, पेशींपासून ऊती बनतात, ऊतींपासून अवयव बनतात आणि अवयवापासून काय बनतंय? शरीर. त्यामुळे पेशी हा सर्वात लहान घटक आहे मानवी शरीराच्या अवयवांमध्ये, बरोबर की नाही? आणि या पेशींना रक्तपुरवठा कोण करतं बरं? रक्तपुरवठा, त्या पेशींना रक्तपुरवठा करण्याचं काम कोण करतं? केशवाहिन्या. रक्तपुरवठा कोण करतं पेशींना? केशवाहिन्या. सर्वात लांब पेशी कोणती आहे? सर्वात लांब पेशी नाव आहे चेतापेशी. ठीक आहे, सर्वात लांब पेशी कोणती आहे? चेतापेशी, बरोबर. सर्वात लहान पेशी कोणती आहे?
मानवी शुक्राणू. मानवी शुक्राणू सर्वात लहान पेशी. आणि मानवामध्ये सगळ्यात मोठी पेशी कोणती आहे? सर्वात मोठी मानवामध्ये अंडपेशी, सर्वात मोठी पेशी. लक्षात ठेवा, प्रश्न परीक्षेला विचारतात मित्रांनो, ठीक आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात मोठी पेशी अंडपेशी, सर्वात लहान पेशी मानवी शुक्राणू, सर्वात लांब पेशी चेतापेशी. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे जाऊ. वनस्पती खालीलपैकी कोणत्या क्रियेद्वारे अन्न तयार करतात? अर्धसूत्री विभाजन, प्रकाश संश्लेषण, पेशी द्रव्य की सात्मीकरण प्रक्रिया? काय उत्तर आहे बरं याचं? माणूस आपण अन्न खातो, परंतु ते अन्न बनवलेलं असतं वनस्पतींनी. वनस्पतींनी कशा प्रकारे अन्न बनवलेलं असतं सांगा बरं? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? प्रकाश संश्लेषण, इंग्लिशमध्ये फोटोसिंथेसिस, ज्याच्यामध्ये बाहेरचा कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो आणि ऑक्सिजन बाहेर सोडला जातो, बरोबर की नाही? म्हणून आपण म्हणतो की जास्तीत जास्त झाडे लावा. झाडे का लावायचे? कारण की ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा आपल्याला व्हावा म्हणून, बरोबर की नाही? तर याचं उत्तर काय आहे? हरितद्रव्य, बरोबर आहे. प्रकाश संश्लेषण मध्ये हरितद्रव्याचा वापर होतो. अलेक्झांडर फ्लेमिंगने प्रथम कोणते प्रतिजैविक तयार केले होते? पेनिसिलिन, अमॉक्सिसिलिन, थायरॉक्सिन की ॲझिथ्रोमायसिन? काय उत्तर आहे बरं याचं? पेनिसिलिन, बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिन हे प्रतिजैविक तयार केले होते, बरोबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. घटपर्णी वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय? बरेचसे आता सायन्सचे प्रश्न दिसत आहे. बरेच जण मला विचारतात की पोलीस भरती करतोय मी, मग सायन्स केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? तुमच्या समोर आहे मित्रांनो, सायन्सच्या भागात 2-4 प्रश्न येऊन गेलेत, बरोबर की नाही? 2-4 प्रश्न सायन्सचे येऊन गेले एका जिल्ह्यामध्ये. त्यामुळे सायन्स करायचं का नाही करायचं हा प्रश्न उरतच नाहीये. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सायन्स केलंच पाहिजे. ठीक आहे, जास्तीत जास्त फोकस कशावर केला पाहिजे? जीवशास्त्रावर फोकस करायचं. जास्तीत जास्त कशावर फोकस करायचं आहे? जीवशास्त्र जास्त इम्पॉर्टंट आहे, बायोलॉजी जास्त महत्वाचं आहे, त्यामुळे सायन्सवरती प्रश्न हा येतोच. ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे बरं? घटपर्णीचे शास्त्रीय नाव काय? हा, याचं उत्तर काय? नेपेंथस. याचं उत्तर काय? नेपेंथस. ठीक आहे, शास्त्रीय नाव विचारतात परीक्षांना, बऱ्याच वेळेला विचारतात. वाघाचं शास्त्रीय नाव काय बरं? वाघाचं पॅन्थेरा टायग्रिस. वाघाचं काय नाव आहे? Panthera tigris.
सिंहाचं नाव विचारलं एका ठिकाणी, सिंहाचं काय नाव आहे? Panthera leo, Panthera leo. बेडूकचं नाव विचारलं होतं एकाने एकदा परीक्षेमध्ये, बेडूक राणा टायगरिना, राणा टायगरिना. ओके, तर अशा प्रकारे परीक्षेला हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आंब्याचं एकदा विचारलं होतं, आंब्याचं शास्त्रीय नाव मॅग्निफेरा इंडिका, मॅग्निफेरा इंडिका. हे कसलं नाव आहे? आंब्याचं नाव आहे. असे बरेचसे विचारतात एक्झामला, त्यामुळे थोडेफार महत्वाचे पण करून ठेवायचे. माणसाचं काय नाव आहे बरं? Homo sapien, Homo sapien. Okay, पुढे जाऊ. 2,4-D चा वापर कशासाठी करतात? जीवनाशक, तणनाशक, कवकनाशक की विषाणूनाशक? सांगा बरं काय. प्रतीक गायकवाड अभ्यास कर. हा, 2,4-D चा काय वापर आहे बरं? बरोबर आहे. काय उत्तर याचं? तणनाशक. ठीक आहे, तणनाशकासाठी 2,4-D चा वापर होतो. कसला वापर होतो? तणनाशकासाठी 2,4-D चा वापर होतो. पुढे जाऊ. कोणत्या रक्तगटास सर्वयोग्य ग्राही म्हटले जाते? O negative, A positive, B positive, AB positive. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. सर्वात जास्त ग्राही, ग्राही म्हणजे काय? घेतो, बरोबर की नाही? आणि दाता म्हणजे देणारा, बरोबर की नाही? सर्वात जास्त दाता म्हणजे देऊ शकतो आणि सर्वात जास्त ग्राही म्हणजे घेऊ शकतो. ठीक आहे. मग आता सर्वात जास्त ग्राही कोण आहे याच्यामध्ये? AB positive. आणि सर्वात जास्त देणारा कोण आहे? O positive. आता ओ पॉझिटिव्ह नाही इथे, तर ओ, ठीक आहे, ओ निगेटिव्ह आहे इथे, पण सर्वात जास्त देणारा कोण आहे? ओ असतो. आणि सर्वात जास्त घेणारा कोण असतो? AB असतो. ठीक आहे. बी पॉझिटिव्ह ए पॉझिटिव्हचा काही विषय नाही इथे, त्यामुळे ओ सर्वात जास्त देऊ शकतो आणि AB सर्वात जास्त घेऊ शकतो. पुढे जाऊ. सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, युरोप. कुठे बरं सहारा वाळवंट?
बरोबर आहे. कुठे आहे? हा, आशिया खंडात नाही आहे रोशनी, आशिया खंडात नाही आहे. कुठे आहे ते? आफ्रिका खंडामध्ये. ठीक आहे. सहारा वाळवंट कुठे आहे? आफ्रिका खंडामध्ये आहे. आशिया खंडामध्ये कोणतं आहे मग सांगा? आशिया खंडामध्ये थार वाळवंट आहे, गोबीचे वाळवंट आहे. गोबी कुठे आहे? चीनमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा, थार वाळवंट आणि गोबीचे वाळवंट. थार वाळवंट आफ्रिका खंड. अटाकामा वाळवंट कुठे? अटाकामा, ते पण आफ्रिकेमध्ये, अटाकामा. ठीक आहे. तर महत्वाचे जेवढे काही वाळवंट आहे जगामध्ये ते सगळे वाळवंट करून ठेवणं फार महत्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो. हा, मंगोलियामध्ये पण आहे, म्हणजे गोबीचे वाळवंट मंगोलिया चीनमध्ये असं म्हणायला हरकत नाही. पुढे जाऊ. अग्यारी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ज्यू, ख्रिश्चन, पारशी, शीख. काय उत्तर आहे बरं याचं? अग्यारी प्रार्थना स्थळ कोणत्या धर्मासंबंधित आहे? बरोबर, याचं उत्तर काय आहे? पारशी धर्म. ठीक आहे, पारशी धर्मा संबंधित आहे अग्यारी नावाचं धर्मस्थळ. बरोबर की नाही? बरोबर. पुढे जाऊ. महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? 48, 288, 78 की 72? सांगा बरं. हे उत्तर तर चुकायलाच नको, बऱ्याच वेळेला रिपीट झालंय, बऱ्याच जणांना माहिती आहे याचं उत्तर. विधान परिषदेमध्ये सांगा बरं. बरोबर, याचं उत्तर सगळ्यांना येतंय. बरोबर आहे कोमल मॅडम, तुम्ही 19, 48, 78 सगळं सांगून दिलं. बरोबर, याचं उत्तर काय आहे? 48 नाही आहे रोशनी मॅडम, 48 नाही आहे. काय उत्तर याचं? 78. ठीक आहे, याचं उत्तर काय आहे? 78 आहे. लक्षात घ्या, विधानसभा 288, विधान परिषद 78, लोकसभा 48 आणि राज्यसभा 19. अशा पद्धतीने हे सर्व काही आहे. समजलं का? समजलं का सगळ्यांना? विधानसभा 288, विधान परिषद 48, 78 सॉरी, लोकसभा 48 आणि राज्यसभा किती आहे? 19. ठीक आहे, बरोबर. पुढे जाऊ.
प्रसिद्ध मोनालिसा ही चित्रकृती कोणाची आहे? William Shakespeare, Leonardo da Vinci, Bernard Shaw की पाब्लो पिकासो? काय उत्तर आहे बरं याचं? कोणाची आहे मोनालिसा ही पेंटिंग? जगातली सर्वात जास्त प्रसिद्ध असलेली पेंटिंग आहे ही. बरोबर आहे. उत्तर काय याचं? लिओनार्डो दा विन्सी या चित्रकाराने मोनालिसा ही पेंटिंग बनवली. लिओनार्डो दा विन्सी खूप जास्त बुद्धिमान, खूप बुद्धिमान व्यक्ती होता. तो सगळ्या विषयांमध्ये पारंगत होता. चित्रकला, त्याच्यानंतर biology, zoology, physics, chemistry, maths, science, arts, त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, फिलॉसॉफी, तुम्ही जेवढ्या विषयांचे नावं घ्याल त्या सगळ्या विषयांमध्ये तज्ज्ञ व्यक्ती होता तो म्हणजे लिओनार्डो दा विन्सी. तो व्यक्तीचा असं वैशिष्ट्य होतं की तो दोन्ही हाताने लिहायचा. म्हणजे जमतात त्याने दोन बुक समोर ठेवायचा, एका हाताने सुरुवातीला एका हाताने लिहायचा, दुसऱ्या हाताने लिहायचा, म्हणजे दोन्ही हाताने एका वेळी तो लिहू शकणारा व्यक्ती होता. ठीक आहे, असा व्यक्ती लिओनार्डो दा विन्सी एकमेव व्यक्ती आहे जगातला ज्याला सगळ्या विषयांचं ज्ञान होतं आणि एका वेळी दोन हाताने तो लिहू शकत होता. ठीक आहे, म्हणजे एक मिस्ट्री होती मोठी. पुढे जाऊ. Order of Saint Andrew the Apostle कोणत्या देशाचा सर्वोत्तम नागरिक पुरस्कार आहे? युक्रेन, रशिया, फ्रान्स की ऑस्ट्रिया? काय उत्तर आहे बरं याचं? आता नुकताच नरेंद्र मोदींना हे सगळे पुरस्कार मिळालेले, म्हणून हा प्रश्न आला होता परीक्षांना. नरेंद्र मोदींना कोणकोणत्या देशाचे कोणकोणते पुरस्कार मिळालेले या गोष्टी देखील थोड्याफार महत्वाच्या आहे. म्हणून त्या देशाचा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की कोणत्या देशाने कोणता पुरस्कार दिलेला आहे. सांगा बरं, Order of the Andrew the Apostle कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे? हा, बऱ्याच जणांना याचं उत्तर माहीत नसेल, पण याचं उत्तर काय आहे मित्रांनो? रशिया. ठीक आहे, रशिया या देशाचा Order of the Andrew the Apostle हा पुरस्कार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? 1674, 1677, 1665 की 1656? काय उत्तर आहे बरं याचं? आता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक उद्याच होईल, बरोबर की नाही? उद्याची तारीख मित्रांनो 6 जून, बरोबर की नाही? तर 6 जून 1674 छत्रपती शिवाजी महाराजांचा काय झालाय? राज्याभिषेक झालाय. सगळ्या महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि उद्याचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिलेला दिवस आहे इतिहासामध्ये. त्यामुळे मित्रांनो उद्याचा दिवस सर्वांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेपुढे जाऊन त्यांचा नमन करून त्यांचे पूजा करायची सगळ्यांनी, बरोबर की नाही? कारण की 6 जून 1674 हा दिवस पूर्ण मराठी साम्राज्यासाठी आणि मराठी माणसासाठी सगळ्यात गौरवाचा आणि सगळ्यात मोठा दिवस आहे.
त्यामुळं आत्ताचपासूनच सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. उद्याचा दिवस सर्वांनी शिवाजी महाराजांच्या चरणाशी घालवायचे. शिवाजी महाराजांचा जय जय असो मित्रांनो, बरोबर की नाही? तर 1674 हा दिवस काय आहे तर राज्याभिषेक दिन आहे. ठीक आहे, येस, जय शिवराय सगळ्यांना. पुढे जाऊ. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा गांधी, सी राजगोपालचारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की पंडित नेहरू? सांगा बरं काय उत्तर आहे? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा पुस्तक लिहिलेलं आहे. कोणतं पुस्तक आहे? The problem of rupee. बरोबर. कधी लिहिलंय सांगा बरं, कधी लिहिलंय, वर्ष सांगा. NIA या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? सदानंद दाते, सुबोध कुमार जयस्वाल, रजनीश शेठ की मीरा बोरवणकर? कोण आहे बरं? हा, याचं उत्तर काय मित्रांनो? सदानंद दाते. ठीक आहे, NIA या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? सदानंद दाते हे आहे, बरोबर की नाही? पुढे जाऊया आपण. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत? रश्मी शुक्ला, सुजाता सौनिक, मनीषा म्हैसकर की अश्विनी भिडे? सांगा बरं काय उत्तर आहे याचं? हा, ऑनलाईन बॅच म्हणजे आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. मग काय सांगितलं तुम्हाला मी, ध्येयवर्दी 2.0 नावाची बॅच आहे. ती ध्येयवर्दी 2.0 बॅच आपल्याला 999 रुपयामध्ये मिळते, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ती सबस्क्राईब करून घ्या. बरोबर आहे, बरोबर आहे रोशनी. याचं उत्तर काय आहे? सध्या मुख्य सचिव कोण आहे? सुजाता सौनिक हे सध्या कोण आहे? महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत, बरोबर की नाही? पहिली महिला मुख्य सचिव आहे, पहिली महिला महाराष्ट्राची कोण आहे ती मुख्य सचिव आहेत. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या डीजी आहेत, बरोबर की नाही? रश्मी शुक्ला नाही आहे उत्तर याचं. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या कोण आहेत? महासंचालक आहे, पोलीस महासंचालक, बरोबर की नाही? सुजाता सौनिक, अश्विनी भिडे आणि मनीषा म्हैसकर या तिन्ही पण IAS officer आहे, लक्षात घ्या. या तिन्ही पण IAS officer आहे आणि ह्या कोण आहेत? IPS officer आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. खालीलपैकी कोणती नदी परभणी जिल्ह्यातून वाहत नाही? गोदावरी, पूर्णा, बिंदुसरा यापैकी नाही. काय उत्तर आहे बरं याचं?
बरोबर आहे. नाही, परभणीतनं कोणती वाहत नाही? बिंदुसरा नदी वाहत नाही. ठीक आहे, पण परभणी जिल्ह्यात कोणती नदी वाहत नाही? बिंदुसरा. नाही, गोदावरी वाहते रोशनी, गोदावरी वाहते. गोदावरी कुठनं कुठनं वाहते लक्षात घ्या. नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, जालना, गडचिरोली. ठीक आहे, तर या जिल्ह्यातनं कोणती नदी वाहते आपली? गोदावरी नदी वाहते. त्यामुळे बिंदुसरा कुठनं वाहते मग? तर बिंदुसरा नदी ही बीड जिल्ह्यातून वाहते, ना की परभणी जिल्ह्यातून. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र मोदी, ओम बिर्ला, सुमित्रा महाजन की जगदीश धनखड? कोण आहे बरं सध्याचे लोकसभा अध्यक्ष? बरोबर आहे, कोण आहे? ओम बिर्ला. ठीक आहे, दुसऱ्यांदा झाला या व्यक्ती, दुसऱ्यांदा झालेल्या व्यक्ती आहे. ठीक आहे, ओम बिर्ला हे दुसऱ्यांदा झाले लोकसभा अध्यक्ष, आधी पण होते आणि आता पण परत लोकसभा अध्यक्ष म्हणून आले. बरोबर आहे, ओम बिर्ला. पुढे जाऊया. गावातील पीक पाहणी कोण करतो? ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी किंवा ग्रामसेवक, पोलीस पाटील की सरपंच? सांगा बरं, गावातली पीक पाहणी कोण करतो? बरोबर आहे, 100% एकच उत्तर आहे. त्याचं उत्तर काय आहे? येस, तलाठी. बरोबर आहे, तलाठी उत्तर याचं. ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी हा काय करतो? तर पीक पाहणी अहवाल जारी करतो. कोणाला देतो? तहसीलदाराला देतो. ठीक आहे, त्यामुळे तलाठी म्हणजे त्याचं नवीन नाव काय आहे सध्या? ग्राम महसूल अधिकारी. सध्याचं नवीन नाव काय? ग्राम महसूल अधिकारी. आणि ग्रामसेवकाचं नवीन नाव काय? ग्रामपंचायत अधिकारी. हे पण विचारू शकता परीक्षेला की तलाठीचे नवीन नाव काय? तर ग्राम महसूल अधिकारी. आणि ग्रामसेवकाचं नवीन नाव काय? तर ग्रामपंचायत अधिकारी. ठीक आहे, बरोबर. ग्रामसेवक कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव असतो, सचिव ग्रामपंचायत, म्हणून त्याला ग्रामपंचायत अधिकारी असं म्हणतात. त्याची निवड ही जिल्हा परिषदेमार्फत होते.
सीईओ मार्फत. जिल्हा परिषदेचा जो सीईओ आहे तो त्याची निवड करतो. ठीक आहे, पुढे जाऊ. भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? 2 वर्ष 10 महिने 17 दिवस, 11 दिवस, 3 वर्ष 11 महिने 17 दिवस, 2 वर्ष 10 महिने 12 दिवस की 2 वर्ष 11 महिने 17 दिवस? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे, 17 दिलं याच्यामध्ये, पण तुम्ही समजून घ्या आता काय उत्तर आहे याचं. बरोबर आहे, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. ठीक आहे, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस किंवा 17 दिवस या संविधान बनवण्यासाठी पूर्णपणे लागलेले आहे. बरोबर की नाही? जे ऑप्शनमध्ये असेल ते द्यायचं असतं कधी पण. हां, जे ऑप्शनमध्ये असतं ते द्यायचं असतं. त्यामुळे 17 काय 18 काय, पण हे इम्पॉर्टंट आहे. 2 वर्ष 11 महिने 17 किंवा 18 दिवस. बरोबर, पुढे जाऊया. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते बरं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल की राजेंद्र प्रसाद? काय उत्तर आहे बरं याचं सांगा. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? बरोबर आहे, राजेंद्र प्रसाद हे कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष होते. थोडीशी आपण माहिती घेऊ संविधान सभेबद्दल. तात्पुरते अध्यक्ष जर विचारलं तर सच्चिदानंद सिन्हा. परमनंट विचारलं तर राजेंद्र प्रसाद. सचिव विचारलं ते HVR Iyengar आहेत. सल्लागार विचारलं तर BN राव. चिन्ह विचारलं तर हत्ती. अधिवेशने किती झाली ते जर विचारलं तर 11 अधिवेशन झाले. ठीक आहे, याच्यावरती काही वर प्रश्न जरी आला परत तुम्हाला याचं उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया. आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? हेग, न्यूयॉर्क, पॅरिस की वॉशिंग्टन? काय उत्तर भरायचं? आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? नेदरलँड नाही आहे फ्युचर कॉप. बरोबर, उत्तर काय याचं? हेग. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय हे कुठे आहे? हेग या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? हेग या ठिकाणी.
जास्तच इन्फॉर्मेशन देताय तुम्ही, हे चांगली गोष्ट आहे. हे का आहे नाही, हे काय हे, ठीक आहे. तर मित्रांनो थांबू आपण इथे. अशा पद्धतीने हे 25 प्रश्न आपण बघितले आणि 25 प्रश्न त्याचं विश्लेषण आपण पूर्णपणे घेतलेलं आहे. आणि या 25 प्रश्नांचं विश्लेषण अशाच पद्धतीने आपण रोज घेणार आहोत. उद्या नवीन जिल्हा असेल, नवीन प्रश्न असतील, त्याचं नवीन विश्लेषण असेल, त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रोज लाईव्ह यायचं आहे, अशाच पद्धतीचा रिस्पॉन्स रोज द्यायचा आहे. त्यामुळे सर्वांनी थांबू इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.